भोकरदन तालुक्यातील वालसावंगी येथील जुन्या बसस्थानक परिसरात अचानक लागलेल्या आगीत तीन दुकानांचं मोठं नुकसान झालंय. फकीरा शिरसाट येथील व्यापारी यांच्या दूध डेअरी, भुसार आणि बबू बागवान यांच्या फ्रूट दुकानाला आग लागून दुकानातील फळांचं आणि बाहेर मोकळ्या जागेत ठेवलेल्या कॅरेट तसेच पत्र्याचं शेड जळून खाक झालंय. तर शेजारील नामदेव नेवरे यांच्या घराला आग लागून संसारोपयोगी साहित्य, कलर टीव्ही, कूलर, फ्रीज यांसह घरातील रोख रक्कम तसेच हॉटेलचं नुकसान झालंय. याचबरोबर घरात असलेली दुचाकी देखील जळून खाक झाली आहे. यात अंदाजे सर्व नुकसानीत 20 ते 25 लाख रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती मिळतीये. बुधवारी रात्री 11च्या सुमारास अचानक आग लागली. आगीनं मोठ्या प्रमाणात पेट घेतला. आगीत मोठं नुकसान झालंय. ही आग इतकी भीषण होती, आग विझवण्यासाठी नागरिकांना पोलीस प्रशासन तसेच अग्निशमन दलाने स्वतःचा जीव धोक्यात घालत कठीण प्रसंगात आग आटोक्यात आणली. यासाठी गावातील लोकप्रतिनिधी देखील फोनद्वारे महावितरणला माहिती देत वीज तातडीने बंद करण्यासाठी सहकार्य केलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. तर आगीच्या घटनेची माहिती मिळताच पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी तातडीने आपल्या पोलीस पथकासह संबंधित ठिकाणी दाखल होत आगीदरम्यान जमलेल्या गर्दीला आगीपासून काही अंतरावर थांबण्यास सांगितलं आणि कुठल्याही प्रकारे धोका होऊ नये याकरिता नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन केलं. प्रतिनिधी Mustafa Khan, news today 24, Bhokardan, Jalna.
Hello, आपलं नाव फकीरा विठ्ठल शिरसाट.
नुकसान जवळपास किती झाला आणि हा हादसा किती वाजता झाला रात्री?
हा रात्रीच्या वेळेला कमीत कमी आम्ही 10:30 ते 10:45 पर्यंतच्या टायमामध्ये तो जाळ झाला. पण आम्हाला 11 वाजता एका जणाने फोन केला. मग आम्ही घरातून झोपेला असताना 11 वाजता बाहेर आलो. पाहिलं तर मोठा जाळ दिसला आम्हाला, कॅरेट चेतलेले होते. मग आम्ही घाबरलो. घाबरल्याच्या नंतर मग आम्ही पहिले सांगितले की आमच्या घरामध्ये महालक्ष्मी होत्या. महालक्ष्मी असताना आमच्या घरामध्ये कमीत कमी 40 जण लहान मोठे माणसं होते, पाहुणे रावळे धरून सने. मग त्याला पहिले खाली घेतला आम्ही, दुसऱ्याच्या घरामध्ये नेऊन घातलं, वाण्याच्या घरामध्ये समोरच्या. मग तिथून सनी आम्ही इथं परत आलो. परत आल्याच्या नंतर गच्चीवर गेलो. ते 2000 लिटर, एक एक हजारच्या दोन टाक्या होत्या, त्या पूर्ण पाण्यानं उपसून टाकल्या. त्याच्यानंतर आमच्याकडे एक बोर होता, बोर चालू केला आणि गावकरी मंडळी आली पूर्ण. त्यांनी आम्हाला एवढं सहकार्य केलं, एवढं सहकार्य केलं की त्याने ते कॅरेट फेकजोग केले, घरातला माल पूर्ण काढू लागला की पाणी गिणे असं चालू केलं. तितक्यात ग्रामपंचायतवाल्या लोकांनी नळ जोडले, नळाहून पाणी आणलं त्या लोकांनी लांबून लांबून चेतवाचा प्रयत्न केला. चेतवाचा प्रयत्न केल्याच्या नंतर भयानकच आणखीन वारा सुटला. वारा सुटल्याच्या नंतर एकदमच आग आली, तिथे आम्ही थांबू शकलो नाही, बाहेर पळालो सर्व लोक. मग ते नाईलाज झाला. नाईलाज झाल्यामुळे काय झालं की थोडी विश्रांती घेतली वाऱ्याने. वाऱ्याने विश्रांती न घेतली असती तर आमची किती नुकसान झाले असते ते सांगता येत नाही. पण तरी आमचे नुकसान कमीत कमी 10 ते 11 लाखाची झालेली आहे आज.